अरे बाबा सांगितलं कळतं का नाही? बंद करा म्हणलं तरी चाललंय तुमचं ताशा. हा अयो हो या माझी गंगी कुठे गेली गाड्या?
जाऊ दे.
अयो पिशे हो आणि माझंच काय एवढी बसली काय बरोबर एक नंबर आहे बरं का. कसं अरे इथं का? ए, गंगे! ए, गंगी आहे ना, काय करावं गड्या? सगळं खरं झालं पण माझी पहिला गंगी कुठे बसली होती का? अयो तिकडे बसली काय?
जय बाबा जय.
वाढव झाला म्हणतोय मी.
हम्म.
लय थरथर कापताय बाबा ही चाललं की आयला डोलकी बी चांगलं वाजवत आहे की. हा व पीठ नसतंय काय करी मा करी.
जय बाबा. हा.
आयला मग मी काय म्हणतोय, ही पब्लिक आहे का एवढी? आयला लांबवर दिसतोय गाड्या. ए थांबा जरा, मला थरथर कापतय. अ, गंगे! अरे इकडे ये लवकर लवकर ये, माझं इकडे थरथर कापतय.
ए बापू वाजव.
अरे ग बाई,
हा घरी असलं की किर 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 किर, चार बायकात हळदी कुंकाला जावं म्हणलं तरी भीतच किर किर किर.
किरकिर म्हणजे काय?
हा
अरे जरा हळून हाण की जरा, एवढं जोरात मी मरण की इकडं पर्यंत आलो.
टाकल्यावर टेम्पोच्या पुढे जातो म्हणतात या येऊ दे अंगावर, म्हणतो येऊ दे, मला काहीच होत नाही.
अरे मा
आता तुम्हाला एवढं असं दिसतं हाणलं की लगेच म्हणताय लागलंय म्हणताय होय होय.
अरे मी तर रस्त्याने सरळ चाललो, गाडी माझ्या अंगावर येऊन शकत नाही.
हा काय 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 काय
मी जर रस्त्याने चाललो सरळ सेवे,
चाललो सरळ. तुमची गाडी सरळ जाते का कधी?
तुला माहित नाही काय?
हा नाही माहिती.
तुला माहित नाही?
ही जर रस्त्यानं चालला, कुत्र म्हणतंय माझा जोडीदार आला.
हे जर रस्त्याने चाललं खरंय बर का, कुत्र जरी किती जरी भुकत असलं ना, ही जवळ चाललं की कुत्र साईडच देत ह्यांना.
हे खरंय बरं का?
काय सांगायचं, लग्नाच्या आधी घराला वाट पाडली होती मावशी. चार चार दिवसाला यायचं ना आमच्या पप्पाला म्हणायचं काय बी करा पण तुमची पोरगी मला द्या.
हा, ही
आणि काय सांगायचं बरं का, माझी सासू तसली,
तुला वाट हा
माझा सासरा तसला, आमचं केरभरी बी तसलच.
आता ही केरभरी काय वाईट आहे होय?
आ
केरभरी कसा आहे लाल भडक तव्याच्या बुडावानी बघित तिरमार्गी बघतो तिरमार्गी.
हा तेरा मार्गे बघताय, तेरा मार्गे. पण काय काय सांगू बर का, लगीन झालं आणि लगीन झाल्यानंतर नांदायला गेली, परंतु सारखा सासूचा जात, सारखा सासऱ्याचा जात, ह्या जाचानं का नाही मी नुसती कंटाळून गेली.
माझी तारीख झाली का?
हे आमचं महागाव का हे असलं पेताड, हे असलं कारभारी आमचं पेताड. म्हणून मी काय केलं माहित आहे का, सरळ अंबाबाईला गेली आणि तिथं नवसच केला.
आणि
काय नवस केला? सत्वर पावगे मला. ह्या संसाराला व्यापाला कंटाळून, ह्या संसाराला व्यापाला कंटाळून सरळ मी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. काय केलं? आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. आणि आत्महत्या करायला जात असताना सहजच मला एकनाथ बाबांची गाठ पडली. एकनाथ बाबांनी सहज मला विचारलं की बाई तू चाललीस कुठं? मी सांगितलं की या संसाराला कंटाळून मी सरळ बाहेर चालली म्हणले, आत्महत्या करायला चालले. त्यावेळेस एकनाथ महाराज म्हणले की ह्याच्यावरती उपाय म्हणून, ऐका, ह्याच्यावरती उपाय म्हणून आत्महत्याच आहे का? याच्यावरती उपाय म्हणून, ह्याचा विको पूर्ण कमी करा, बोलायला लागले की विको कमी करायचा. याच्यावरती उपाय म्हणून आत्महत्याच आहे का? या संसाराला जर कंटाळली तू, परंतु ह्याच्यावर उपाय म्हणून आत्महत्याच आहे का? तर म्हटलं नाही. मग म्हणलं काय करायचं? तर म्हणले तू सरळ माहेरी जा. मग तसं म्हटल्यानंतर माहेरी जा म्हटल्यानंतर एकनाथ महाराजांना म्हटलं मी माहेरी गेले असते, परंतु ज्या दिवशी लगीन झालं, ज्या दिवशी लग्न झालं त्यावेळेसच आई वडिलांनी सांगितलं दिल्या घरी तिकडच राहायचं, याचं असेल तर प्रेमानं दोन चार दिवस यायचं, परंतु आपला आपल्या ज्या घरी दिलं त्याच घरी राहायचं सांगितलं. असं सांगितल्यानंतर एकनाथ महाराज म्हटले तू एक काम कर, तुळजापूरला जा आणि तिथं आई जगदंबा आहे, त्या आई जगदंबेला नमस्कार आणि ती नवसाला पावणारी आई आहे. असं म्हटल्यानंतर मी सरळ तुळजापूरला गेली आणि तिथं आई जगदंबेला नमस्कार केला. काय केला? अगं सत्वर पावगे मला भवानी आई रोडगावाई तुला, सत्वर पावगे मला भवानी आई रोडगावाई तुला.
सत्वर पावगे मला भवानी रोडगाव तुला सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
हा. सत्वर पावगे मला भवानी आई रोडगावाही तुला, सत्वर पावगे मला भवानी आई रोडगावाही तुला.
ए सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
आहा.
सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
अगं रोडगावाही तुला,
ए रोडगा वाहीन तुला.
अगं रोडगावाही तुला,
रोडगा वाहीन तुला.
अगं सत्वर पावगे मला भवानी आई रोडगावाही तुला, सत्वर पावगे मला भवानी आई रोडगावाही तुला.
सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
आहा.
सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
सासरा माझा गावी गेला, सासरा माझा गावी गेला, तिकडच खपवी त्याला. सासू माझी जाच करते. घरी असले की बघा की सासूबाई कुठे गेल्या सासूबाई, तो का बसलेला बघा चष्मा लावून. घरी असले की सोनबाई हीच केलं नाही तीच केलं नाही, सारखा जाच. सासू माझी जाच करते, तिकडच खपवी त्याला. आणि सत्वर पावगे मला भवानी आई रोडगावाही तुला, सत्वर पावगे मला भवानी आई रोडगावाही तुला.
सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
हो नंदाचं कार्ट किरकिर करत, कुठं गेलं नंदाचं कार्ट? तो कसं बघतोय त्या बॉक्सच्या कडेनं. त्याला म्हणलं का नाही, अरे शांत बस, गप बस, अजिबात ऐकत नाही. संडासला बसल्यावर नीट बसावं. ती म्हणतय मी संडासला बशीन नाहीतर तसंच काय बी करीन. मी म्हणलं तसंच कर, नाहीतर काय करायचंय ती, पण नीट बसत जा, शांत बसत जा. असं म्हणलं की तो का ती कसं बघतोय बघ, कुठे गेलं तिकडे गेलं काय. नंदाचं कार्ट किरकिर करत, खरंच हो दे त्याला, अगं खरंच हो दे त्याला. आणि सत्वर पावगे मला भवानी रोडगावाही तुला, सत्वर पावगे मला भवानी रोडगावाही तुला.
ए सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
एका जनार्दनी सगळीच मरू दे, एकटीच राहू दे मला, एकटीच राहू दे मला. आणि सत्वर पावगे मला भवानी रोडगावाही तुला, सत्वर पावगे मला भवानी रोडगावा.
ए सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
आहा.
सत्वर मला भवानी रोडगा नाही तुला.
तुम्ही म्हणसाल हे अजून सत्वर पाव ग, सासू मरू दे, सासरा मरू दे, हाय का नाही, आणि एकटीच राहू दे. पण कोणतं सासू सासर नंदचं कार्ट, काम क्रोध मद मत्सर माया क्रोध अहंकार हे आपल्या अंगातील जे षडविकार आहेत त्याला सासू म्हटलेलं आहे. एकनाथ महाराजांनी काम क्रोध मद मत्सर माया क्रोध अहंकार जे आहेत षडविकार, ह्याच्यामध्ये काम क्रोध विकार जे आहेत ह्या ह्यांना सासू सासरा दीर ननन अशी सर्वांना ही माझ्या सत्वर पावगे भवानी आई तुला रोडगाव ही मरू दे, माझ्या अंगातील जे षडविकार आहेत ते बाजूला होऊ दे आणि मग एकटीच राहू दे. आणि ज्यावेळेस हे आपल्या अंगातील ज्यावेळेस षडविकार बाजूला होतात त्यावेळेस निश्चित भगवंताची आपली भेट झाल्याशिवाय राहत नाही. पण त्यासाठी आपल्या अंगातील जे षडविकार आहेत ते दूर झाले पाहिजे ते. आणि सगळ्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे आमचं हो का इकडे केरबरी येऊन बसलं पिलेलंच आहे तर, पण खरं सांगू का, इथं कुणाला जर व्यसन असलं तर त्यांच्यासाठी एक गोष्ट सांगते, एक गोष्ट सांगते. कोणती गोष्ट? तुम्हाला तुमची गरज नाही. ज्याला कुणाला व्यसन आहे त्यांच्यासाठी बरं का, तुम्ही जी व्यसन करता तुम्हाला तुमची गरज नाही, परंतु तुमच्या कुटुंबाला तुमची गरज आहे. तुम्हाला तुमची गरज नाही, परंतु तुमच्या लेकरा बाळांना तुमची गरज आहे. म्हणून त्या व्यसनाच्या अजिबात नादी लागू नका. पण मगापासून बघते बरं का, होय कारभारी पिंट्या कुठे गेलाय?
पीठ वय अगं हिथंच असेल पीठ.
पिंट्या कुठे गेलाय? हाक मारा पिंट्याला एकदा, हाक मारा.
ए, पिंट्या!
पिंट्या का भिंत्या?
ए, पिंट्या!
या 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 या, आंबा दोघं मागं आला. या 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 आंबा.
काय ग मम्मी?
काय वर गेलं हे?
मम्मी.
दुसरं कुठे गेलं? दुसरं
ए, छोटा पिंट्या! अरे कुठे आहे तू बी?
दुसरं कुठं आहे?
अरे छोटा पिंट्या!
उठा लवकर उठा.
अरे इकडे येऊन बसलाय वय. अरे काय रे तुला इकडे हाक मारती.
ये ये.
आयो ये. याच्या मलाच माहिती नाही किती इथं. उठलं की येतंय. आयो.
हा, ऐका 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 ऐका, लय पप्पाला चिटकू नका, पप्पाला चिटकू नका, जरा दम काढा.
ऐका, ह्या लेकरांची ओळख करून देते बरं का, लेकरांची ओळख करून देते. ही थोरलं, ही थोरलं, ही आधीच, ही थोरलं, ही आधीच. ही लयच हसतोय रे, लयच हसतोय.
ये मग हसू नका.
थोरलं, आधीच, जाणत आणि हे सगळ्यात मोठ. काकाला बसशील का? आ? लय जड लागायला लागला, लाडू लय खाल्लं काय की बहुतेक.
अरे पिंट्या काय म्हणतो ना का मम्मीला?
पप्पा जरा खाली बसता का जरा आता?
बर बर.
पप्पा खाली बसा. अय बघितलं का शत्रुघ्न सिन्हा? महाराज खाली बसा जरा.
जरा पोराला खेळू का म्हणलं.
खेळवा की.
बरोबर. हॅलो, अब सारखं कामात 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 परपंचात लेकरा बाळा सुद्धा मला आठवण होणार.
हा हो ना की.
पोराला खेळतो.
ए.